नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज संपन्न होत असलेले मौज मायणी येथे सिद्धनाथ यात्रेनिमित्त एक आदत एक बैल असे भव्य दिव्य मैदान संपन्न होते. या मैदानात आपल्याला रती महारथी टॉपची नंदी 100% पळताना दिसणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज पळणाऱ्या काही टॉप नंदीचे गट सांगणार आहे. तर चला तर बघूया काही टॉप नंदीचे गट. तर बबलू स्टेशनचा राजा चालू सीझनमध्ये मैदान गाजवतोय. तर राजा गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 2 वरून आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पुष्पराज राहुलबाईने पिल्लू नाव ठेवलं आहे. तुम्हाला माहिती आहेच, त्याने फॉर्च्युनर मैदानामध्ये मथुर सोबत आदतमध्ये टॉपमध्ये पळाला होता. तर तो पुष्पराज गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 4 वरून आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मायनीकरांचा वजीर आपल्याला गट क्रमांक 8 मध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर फौजी ग्रुप बुलढाणा, तर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आपल्याला गट क्रमांक 13 मध्ये तास क्रमांक 3 वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर विठ्ठल नानाचा तेजा आणि भुंग्याच्या नावाने दोन्ही चिठ्ठ्या कडेनच आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 1 वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 44 मध्ये तास क्रमांक 8 वरती. तर बघूया ते नक्की कोणत्या गटात पडतोय. त्याच्यानंतर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या कंदूरच्या राज्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 16 मध्ये तास क्रमांक 7 वरती. या गटात आपल्याला कंदूरचा राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये पब्लिकच भिताड म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल गट क्रमांक 18 मध्ये तास क्रमांक 2 वरून आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर मोराळेकरांचा सम्राट गट क्रमांक 20 मध्ये तास क्रमांक 5 वरून चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर घणनकरांचा बब्या किंवा दुर्गा आपल्या गट क्रमांक 24 मध्ये तास क्रमांक 2 वरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर बाळ्या चालू मध्ये जो मैदान गाजवतोय असा बाळ्या गट क्रमांक 29 मध्ये चिठ्ठी निघाली आहे. त्याच्यानंतर नांदेड सिटीकरांचा भारत, प्रत्येक मैदानात जो नंदी गुलालाचा पात्र असतो, तो सुद्धा गट क्रमांक 29 मध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदीचे गट. आणि आता अपडेट राहिली आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळणार का? तर मित्रांनो, बकासुराच्या पायाला पत्री मारली आहे 23 तारखेच्या. मला वाटते 23 तारखेला मुळशी केसरी भव्य दिव्य असे भुकुम आंग्रेवाडी फाटी येथे मैदान आहे. या मैदानात डायरेक्ट आपला बकासूर पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेणेकरून आपण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.